नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. Nanded जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका गावातील अल्पवयीन मुलगी अनैतिक संबंधातून गर्भवती राहिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गेल्या महिन्यात नांदेड शहरातील शासकीय रुग्णालयात तिची प्रसूती झाली. हे प्रकरण दाबण्यासाठी नवजात अर्भक विकण्यात आल्याची चर्चा आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून तामसा पोलिसांनी 55 वर्षीय बाबूराव तुपेकर याला अटक केली आहे. आरोपी हा उपसरपंच आहे. त्याच गावातील 16 वर्षीय मुलीवर आरोपी बाबूराव तुपेकर याने वर्षभरापूर्वी पाण्यात दारू आणि गुंगीचे औषध देऊन अत्याचार केला होता. त्यानंतरही तो सातत्याने तिच्यावर अत्याचार करत होता, अशी तक्रार पीडित मुलीने दिली आहे. त्यावरून तामसा पोलिसांनी उपसरपंचांविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. अवैध संबंधातून अल्पवयीन मुलगी गरोदर राहिली होती. मागील महिन्यात नांदेड शहरातील शासकीय रुग्णालयात तिची प्रसूती झाली. तिला मुलगी झाली, मात्र गावात बदनामी होईल म्हणून आरोपीने नवजात अर्भक विकल्याची चर्चा आहे. मात्र याबाबत पोलिसांकडे अधिकृत माहिती मिळू शकलेली नाहीये. आरोपी बाबूराव तुपेकर याला अटक करण्यात आली आहे. नवजात अर्भकाची विक्री करण्यात आली होती का, तसंच प्रकरण मिटवण्यासाठी कोण कोण सहभागी होतं याचा तपास पोलीस करतीये. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live news चॅनलला सबस्क्राईब करा.